नाही सगळ्याच नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत त्याच्यात समाजवादी पक्ष आहे शेका पक्ष आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर अशा सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे खरं तर, तर, तर मनसे नको अशा पद्धतीची एक काँग्रेसची भूमिका आहे इकडं मतस्टोरीचा ज्यावेळेस मुद्दा आला त्यावेळेस तुम्ही सर्वजण एकत्र होतात आता मात्र निवडणुकीमध्ये मनसे नको अशा पद्धतीची भूमिका मांडली जाते यावर काय राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाची पक्षा भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे ती की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी अशी साहेबांना त्यांनी सगळ्यांनी विनंती केली के मनसेबाबत मनसेचा प्रस्तावच नाही अजून त्याबाबत अजून चर्चाही नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती बोलण्यात की आता सध्या तरी अर्थ नाही तर दोन भाऊ एक राष्ट्रवादी काँग्रेस पवार काय भूमिका राहणार तुम्ही असं आहे की सोबत राहणार महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली तर तेच आम्ही सांग सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रात वेगळी आहे महाराष्ट्रात कशा युती आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत तुमचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील काँग्रेस नेत्यांची तुम्ही समजूत काढणार का, का की आपण एकजूट राहिलं पाहिजे जर भाजप विरोधात लढायचं साहेबांची भूमिका दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्पष्ट आहे की भाजपाला पराभूत करण्यासाठी जे करता येईल ते करावं म्हणजे काढणार मी मी बोललो तेवढंच बोलेन मी समजूत काढणार की नाही ते त्यांना माहिती काही बैठक होणार आहे आपली एक बैठक ते आता काँग्रेसचा काय निरोप येईल साहेबांची ते काय बोलतात ती वेगढ़ गोष्ट है आज जी बैठक जारी तेजत महाराष्ट्र सगैंक महति देने आजिपेजेंस के बैठक में क्या हुआ है किस बारे में चर्चा हुई है इत, इस बारे इतनी चर्चा हुई कि पार्टी के कार्यकर्ताओं ने कहा कि भाजपा को पराभूत करने के लिए हमको महाविकास आघाड़ी का जो गठन गट, हुआ है वो गट, वो वो जो पार्टियाँ इकट्ठा हुई थी और रही है वो ऐसी ही रहनी चाहिए कार्यकर्ताओं की भावना देख देखो तभी मैंने कहा था कि वो एक अलग विषय है ये एक अलग विषय अलग अलग विषयों पे अलग अलग बातें होती समाजवादी पक्ष समाजवादी पक्ष हा आमचा घटक पक्ष आहे आणि समाजवादी पक्ष बरोबर रावा ही आमची भावनाच आहे आणि तो आमच्याबरोबर महाविकास आघाडीचा घटक पक्षच आहे